मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की तीस वर्षापूर्वी वडील आणि त्यांच्या चार भावांनी मिळून एक जमीन विकत घेतली होती, परंतु ती जमीन विकत घेत असताना ती जमीन एकाच भावाच्या नावाने विकत घेतलेली होती आणि पैसे जे आहेत ते सर्व चार भावांनी मिळून दिलेले होते. तीस वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. तर त्या मिळकतीच्या ती मिळकत जी आहे ती आम्हाला मिळेल का, ती मिळकत आमच्या नावे कशी करून घेता येईल, तर या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. तर हे कायदेविषयक प्रश्न असतात की ज्यांची उत्तरं ही त्या केसची परिस्थिती काय आहे, त्या मिळकतीचं स्टेटस काय आहे, ती मिळकत खरेदी करत असताना जी रक्कम दिली गेलेली आहे त्याच्याबद्दलचे काय पुरावे आहेत, या सर्व गोष्टींवर अवलंबून असतं. आपण या संदर्भात सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपल्याला जर हा व्हिडिओ एक मिनिटापर्यंत जर कट झालेला ऐकता आला तर या व्हिडिओच्या खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ मिळेल. यूट्यूबवर जे आहे ते आपल्याला रील एक वेगळी असते जी एक मिनिटापर्यंत दोन मिनिटापर्यंत असते आणि जो हे असतं व्हिडिओ असतो तो सुद्धा आपल्या यूट्यूबवर असतो. बरेच मान्यवर असा प्रश्न विचारतात की माहिती अर्धवट दिली जाते का, तर माहिती अर्धवट दिली जात नाही. तर हे सोशल मीडियावरच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मचे काही नियम असतात. जसं की आपण रील पोस्ट केली तर एक मिनिटापर्यंतच करता येते, यूट्यूबवर असेल तर तीन मिनिटापर्यंत करता येते. त्यामुळं दोन प्रकारामध्ये आपण व्हिडिओ पोस्ट करतो, एक म्हणजे पूर्ण व्हिडिओ आणि दुसरी म्हणजे रील. तर आपल्याला जर आपल्यासमोर रील आलेली असेल तर या रीलच्या खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपल्याला पूर्ण व्हिडिओ दिसेल आणि यूट्यूबवर सुद्धा सविस्तर व्हिडिओ याचा आपल्यास पा पाहण्यास मिळेल. तर आपल्या विषयाकडे वळूया मित्रांनो, की तीस वर्षापूर्वी चौघांनी मिळून एक जमीन विकत घेतली आणि ती घेतली एका भावाच्या नावाने. आता त्या मिळकतीमध्ये हिस्सा मागता येईल का? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यांच्या नावाने मिळकत विकत घेतली त्यांचा इन्कम सोर्स काय होता. या तीन भावांनी त्यांना पैसे दिले आणि चौघांनी मिळून एकाच्या नावाने घेतली, तर याच्यासाठी पुरावा काय आहे? आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांच्या नावाने ती मिळकत खरेदी घेतली ते त्या कुटुंबाचे कर्ता म्हणून काम पाहत होते का, म्हणजे पूर्ण कुटुंबाचा व्यवहार थोरले होते का, कुटुंबाचा व्यवहार पाहत होते का, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ती मिळकत घे घेत असताना हे जे चारही भाऊ आहेत हे नेमके कोणकोणत्या प्रकारची नोकरी करत होते, व्यवसाय करत होते का शेत शेती करत होते. आता आपण उदाहरणासाठी असं घेऊया की हे चारही भाऊ शेती करत होते, तर ती शेती करत असताना ती जी शेती करत होते जर त्यांची वडिलार्जित मिळकत असेल त्या वडिलार्जित मिळकतीच्या उत्पन्नातून जर त्यांनी ती मिळकत खरेदी घेतलेली असेल आणि त्या मिळकतींचं वाटप जर झालेलं नसेल तर आपण असं म्हणू शकतो की ही आमच्या एकत्र हिंदू कुटुंबाची ही मिळकत आहे आणि एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीतून प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जॉईंट फॅमिलीसाठी म्हणून ही मिळकत घेतलेली आहे. परंतु असा कोणताही पुरावा नसेल ना एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या उत्पन्नातून घेतली असा किंवा आपण त्यांना मिळकत खरेदी करण्यासाठी रक्कम दिली अशा प्रकारचा कोणताच पुरावा नसेल. आणि आता आपल्यासमोर तीस वर्षानंतर जर या विषयाकडे पाहिलं तर एकच डॉक्युमेंट आहे, एकच कागद आहे, तो म्हणजे त्यांचं खरेदी खत आहे, जे त्यांच्या एकट्याच्या नावाने आहे, ज्या खरेदी खताच्या आधारे त्यांचं सातबाराच्या उतार्याला नोंद झालेली आहे आणि ती नोंद तीस वर्ष झालं जशीच्या तशी आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे पुरावा नसेल किंवा त्या मिळकतीचं स्टेटस हे एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या उत्पन्नातून घेतलेलं असेल, घेतलेली मिळकत आहे अशा स्वरूपाचं नसेल आणि तसा पुरावा नसेल तर अशा प्रकारचे वाद निष्कारण कोर्टामध्ये करणं हे चुकीचं आहे. आणि आपण अशा प्रकारचे वाद जरी दाखल केले तर त्यामध्ये यश येण्याची अजिबात शक्यता नाही. माननीय कोर्टाला तीस तीस वर्षानंतर एखाद्याच्या नावाने मिळकत खरेदी खत घेतलेली आहे आणि आपण त्यामध्ये ती मिळकत आम्ही चौघांनी घेतलेली होती असे जर म्हणत असाल, तीस वर्ष आपण काहीच केलेलं नाही आणि आता येऊन जर ती मिळकत माझी आहे असं कोणी म्हणत असेल तर माननीय कोर्ट दावा तर डिसमिस करू शकतंच. त्यासोबतच जर त्यांच्याकडे पुरावे नसतील तर अर्थात तर माननीय कोर्ट ज्यांनी दावा दाखल केला त्यांच्यावर खर त्यांनी खर्च द्यावा विरुद्ध पार्टीला, ज्यांच्या नावानं खरेदी खत आहे त्यांना, असा सुद्धा आदेश करू शकतं. मेहरबान कोर्टाचा वेळ वाया घालवला म्हणून त्यांना दंड सुद्धा होऊ शकतो. म्हणजे सांगायचा उद्देश अशा प्रकरणामध्ये हा आहे की आपल्याकडे जर का सबळ पुरावा असेल, एकत्र कुटुंबाच्या काही मिळकती असतील, त्याचं काही उत्पन्न असेल, त्यातून एकाच्या नावाने खरेदी घेतलेली असेल तर ती मिळकत सुद्धा एकत्र कुटुंबाची आहे असं आपण म्हणू शकतो. त्यासाठी पुरावे द्यावे लागतात. एवढंच नाही तर जर का आम्ही सगळ्यांनी मिळून खरेदी घेतली आणि ती एकट्याच्या नावाने घेतली असं आपलं म्हणणं असेल तर आपण पैसे दिलेल्याचे पुरावे असले पाहिजे, ती मिळकत आपल्या कुठेतरी ताब्यामध्ये असली पाहिजे, आपण त्यातून काही उत्पन्न काढलं गे काढलेलं असलं पाहिजे, ते उत्पन्न आपण मार्केटमध्ये घातलं, तिथून आपल्याला काही बिला वगैरे आलेली असतील आपल्या नावची त्या गट नंबरच्या अनुषंगानं, किंवा आपल्या कब्जाबाबतचा काही पुरावा असेल, आपण तिथं राहत असू, हे सगळे जे पुरावे आहेत हे माननीय कोर्टासमोर सादर करावे लागतात आणि तरच अशा प्रकारच्या दाव्यामध्ये थोडीफार शक्यता असते की यश येण्याची. परंतु केवळ तीस वर्षापूर्वी एखाद्या व्यक्तीच्या नावाने खरेदी खत झालंय, तीस वर्षांनी त्यांचे इतर भाऊ येत आहेत आणि म्हणतायत की ही मिळकत खरेदी करायला आम्ही पैसे दिलेले होते तोंडी स्वरूपामध्ये, तर हे कायद्याने अशा प्रकारचे दावे हे टिकू शकत नाहीत. निष्कारण वेळ घालवणं आणि पैसा घालवणं अशा प्रकारचा हा विषय आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल. आपल्याला जर ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर का आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. ते बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो.
आणि जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होतो. जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि आपण कोर्ट कचेरीच्या फेसबुक प्रोफाईलला आणि पेजेसला अद्याप जर का फॉलो केलेलं नसेल तर त्या ठिकाणीसुद्धा आपण फॉलो करा, त्या ठिकाणीसुद्धा आपण लाईक करा आणि शेअर करा, कारण आपला एक लाईक आणि आपलं एक शेअर हे आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतं. धन्यवाद.